यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांचा 94,000 मताधिक्य घेऊन पराभव केलेला आहे. नेमकं या ठिकाणी जे काही वर्चस्व आहे हे महायुतीचं आहे, मात्र तरीसुद्धा महायुतीच्या उमेदवाराचा पराभव कसा झाला हे बोलण्यासाठी, याच्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काही पत्रकार आहेत. काय सांगाल, नेमकं या ठिकाणी मोठी ताकद महायुतीची आहे तरी महायुतीच्या उमेदवाराचा या ठिकाणी पराभव झालेला आहे?
या मतदारसंघामध्ये 6 आमदार महायुतीचे आहेत. ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली महायुतीची, तर ती उमेदवारी ऐनवेळी जाहीर झाली. ऐनवेळी जाहीर झाली तरीही इथलचे जे पालकमंत्री आहेत संजय राठोड यांनी या उमेदवारी जाहीर, भावना गवळींची उमेदवारी ज्या काटण्यामध्ये आणि राजश्री पाटलांची उमेदवारी इथं आणण्यामध्ये या संजय राठोडांचा सगळ्यात मोठा हात होता. तर त्यांनी असा जिम्मा घेतला होता की मी हा उमेदवार निवडून आणतो. परंतु काय झालं की महायुतीचे जरी 6 उमेदवार असले, परंतु ग्रामीण भागामध्ये किंवा जनतेमध्ये या काय परिस्थिती आहे ही यांना आधी कळलीच नाही. ग्रामीण भागामध्ये मोदी सरकारच्या ज्या शेतीच्या संदर्भातले जे विषय होते त्या संदर्भात प्रचंड नाराजी होती. महायुतीमध्ये जो उमेदवार होता, महायुतीचा जो उमेदवार होता तो ज्यावेळेस प्रचाराला निघाला, एक तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांना प्रचाराला कालावधी कमी मिळाला आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते संजय देशमुख यांना खूप कालावधी मिळाला. पण कालावधी मिळाला परंतु जे जनतेला प्रश्न अपील होतात ते प्रश्न महाविकास आघाडीने उचलले. जसे सोयाबीनची भाववाढ असेल, कापसाची दरवाढ असेल, म्हणजे या प्रश्नावर सगळं मंथन 2 महिने आधीच झालं.
दरवाढ,
त्याच्यामुळं काय झालं की जो मतदार होता तो मतदार एकवटला या महाविकास आघाडीकडे आणि त्याचं पर्यवसान हे झालं की इथं महायुतीचा उमेदवाराचा पराभव झाला.
त्यामुळेच महायुतीचा पराभव झाला. तुम्हाला काय वाटते, या ठिकाणी कोणते मुद्दे असतील असे की जे जय पराजयासाठी या ठिकाणी कारणीभूत ठरलेले आहेत?
खऱ्या अर्थाने या ठिकाणी वाशिम आणि यवतमाळ मतदारसंघामध्ये जे काही जातीय समीकरण साधण्यात महाविकास आघाडीनं जी किमया केली, बौद्ध आणि मुस्लिम यांचा जो मतदार आहे तो यावेळेस हुशार झाला. त्यांनी वंचितकडे न जाता महाविकास आघाडीला प्राधान्य दिलं. याचा खऱ्या अर्थानं देशमुख साहेबांना फायदा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, दुसरी बाजू एक अशी आहे की महायुतीमधील जे काही 6 आमदार होते त्याच्यामध्ये ह्या लोकांनी गेल्या 10 वर्षामध्ये फक्त आणि फक्त मोदीच्या चेहऱ्याला बघून लोक मतदान करतात, आपण काम नाही केलं तरी लोक मतदान करतात. यांचा हा फार मोठा जो गैरसमज आहे, हा गैरसमज मतदारांनी दूर केला. केवळ आणि केवळ मोदींच्या चेहऱ्यावरती आपण निवडून येतो, मोदींच्या चेहऱ्यावरती राजश्रीताईंची सीट येते, या भ्रमामध्ये हे लोक राहिलेत. खऱ्या अर्थाने मतदारांनी जो काही या लोकांना शिकवलेला आहे की तुम्ही आमच्या मतदारसंघामध्ये विकास केला नाही याची पावती दिली. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे याच्यामध्ये की महायुतीमध्ये जे काही इतर घटक पक्ष सामील झालेले आहेत तर त्या घटक पक्षामध्ये फक्त आणि फक्त नेते मंडळी जे चेहरे दिसतात नेते मंडळीचे, त्यांच्यासोबत असणारा जो मतदार आहे तो मतदार यांच्यासोबत गेला नाही हे या निकालावरून स्पष्ट होत आहे. फक्त ते चेहरे, महत्त्वाचे चेहरे आणि त्यांच्यासोबतचे फक्त चेले चपाटे यांच्या व्यतिरिक्त महायुतीकडे जे काही घटक पक्ष आलेले आहेत त्या मतदार हा तिकडे वळू शकले नाहीत. आणि थोड्याफार प्रमाणात मराठा आंदोलन जे झालेलं आहे, मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये राजश्री पाटीलचे जे मिस्टर आहेत त्यांनी विरोधात भूमिका घेतली होती, ती भूमिकासुद्धा राजश्री पाटील यांना अडसर ठरलेली आहे असं मला काही अंशी वाटते. या पराभवाचे कारण असे थोडक्यात मी सांगू शकतो.
कुठेतरी मोदींचा प्रभावामुळे या आमदारांना निवडून येतो असं वाटत होतं. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षफुटी झालेली आहे, म्हणजे शिवसेनेमध्ये फुटाफूट झालेली आहे, राष्ट्रवादीमध्ये फुटाफूट झाली आहे, त्याचा परिणाम कुठेतरी या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला का?
नक्कीच याचाच परिणाम झाला. जेव्हा खासदार भावना गवळी ह्या शिंदे गटाकडे गेल्या, पण कसं फक्त खासदार भावना गवळी शिंदे गटाकडे गेला, शिवसैनिक खासदार शिंदे गटाकडे गेला नाही. इथला एकही पदाधिकारी गेला नाही, जिल्हा परिषद सदस्य गेला नाही त्यांच्यासोबत, पंचायत समिती सदस्य गेला नाही, नगरपालिकेचा सदस्य साधा गेला नाही. म्हणजे केवळ फक्त नेते म्हणून भावना गवळी आणि रिसोड तालुक्यातील काहींचे ते एक चार लोक गेले त्यांच्यासोबत, पण मूळचा सैनिक हा शिवसैनिक त्यांच्यासोबत गेला नाही आणि तो शिवसैनिक देशमुखांसोबत राहिला. आणि मला एक सांगायला हे वाटेल की प्रचंड पैसा असतानासुद्धा हा शिवसैनिक केवळ केवळ स्वतःच्या घरून भाकरी घेऊन चटणी घेऊन तो फिरायचा, गावोगाव स्वतः प्रचार करायला. ही एक खूप म्हणजे दुर्लभ गोष्ट आजकालच्या जमान्यात झाली, ती या निवडणुकीमध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम मतदारसंघामध्ये दिसली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे युतीचे 6-6 आमदार असतानाही युती धर्म पाळण्यामध्ये इथले लोक कमी पडले सोबतचे, असं मला वाटतं. कारण असं आहे की फक्त पुसदमध्ये नाईक फॅमिली जर सोडली तर युती धर्म कोणी पाळला असा मला तरी आता सध्या तरी वाटत नाही या निवडणुकीमध्ये.
युती धर्म पाळला नाही असं म्हणतात. संजय राठोड पालकमंत्री आहेत, मात्र त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठेतरी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी लीड मिळालेला आहे. संजय राठोड यांची किमया कुठेतरी पालकत्व कमी झालं असं वाटते?
नाही, संजय राठोडांनी मुळात ज्यावेळेस पालकत्व घेतलं होतं इथलच्या उमेदवाराचं, तर हे पालकत्व राजश्रीताईंना निवडून आणण्यासाठी नव्हतं, हे पालकत्व भावना गवळींचं तिकीट कापण्यासाठी होतं. कारण इथं म्हणजे सतत 5 वेळा निवडून येणाऱ्या ज्या खासदार होत्या त्यांचं तिकीट काटलं, महाराष्ट्रच आश्चर्यचकित झाला. कारण 6व्या वेळी जर भावना गवळी निवडून आल्या असत्या तर उद्या भाजपालाही आणि संजय राठोडांनाही यांनाही भावना गवळी जड गेल्या असत्या. त्याच्यामुळं हे सुनियोजित भाजपा पुरस्कृत षडयंत्र होतं, त्याचं प्यादं म्हणून संजय राठोडांनी काम केलं आणि पर्यावसान असं झालं की राजश्रीताई पडल्या.
आगामी विधानसभा निवडणुका लागतील आता, त्या निवडणुकावर याचा काय परिणाम पडू शकते?
याचा परिणाम जर महाविकास आघाडी अशीच जर एकसंघ राहिली, यावेळेस असं झालं की महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षानं स्वतःच्या पक्षाचा उमेदवार म्हणून प्रचार केला आणि हे देशमुख निवडून आले. पण विधानसभेला आणखी 3 महिने वेळ आहे, याच्यामध्ये जागा वाटपांचं यांचं सूत्र कसं ठरते, जागा वाटपामध्ये जर यांची सहमती झाली तरी हेच चित्र राहणार, जर नाही झाली तर मग तर दगाफाटा होणारच.
तुम्हाला काय वाटते, आगामी विधानसभेमध्ये काय चित्र राहू शकते?
सध्या म्हणजे महाविकास आघाडी एक संघ किती राहील याच्यावर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा स्टँड काय राहील, कारण या लोकसभेला वंचितचा उमेदवार नव्हता आणि याचा फार मोठा फायदा देशमुखांना झालेला आहे. आता तो फायदा पुन्हा महाविकास आघाडीला मिळणार आहे का? वंचित यावेळेस तर विधानसभेला नक्कीच उमेदवार उभे करेल आणि त्याचा दगाफटका महाविकास आघाडीला होणार आहे. त्यामुळं वंचितचा स्टँड काय राहील याच्यावर या मतदारसंघामध्ये विधानसभेचं चित्र नक्कीच दिसून येईल.
देशमुख पाहिले तर यवतमाळ जिल्ह्यातले आहेत, मात्र त्या जिल्ह्यातील 4 मतदारसंघापैकी आपले जे 2 मतदारसंघ आहेत वाशिम जिल्ह्यामधले, या मतदारसंघातून देशमुखांना मोठा लीड मिळालेला आहे. त्यामुळं कुठे या आमदारांना याचा दगाफटका बसू शकते?
खरं पाहायला गेलं तर हेच आमदार रिपीट केल्या गेले किंवा बदलल्या गेले तर वेगवेगळी परिस्थिती राहू शकते. याच्यामध्ये रिपीट केले तर परिस्थिती वेगळी राहील, बदलले तर परिस्थिती वेगळी राहील. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आज घडीला महाविकास आघाडीची जी बाजू आहे ती भक्कम आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता दाट आहे. त्याचं कारण असं आहे की वाशिम मतदारसंघाचा मी थोडाफार अभ्यास केला. वाशिम मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत लखन मलिक, त्यांनी जो काही विकास निधी इथे वाटप केलेला आहे, बहुतांश विकास निधी हा जो त्यांचा विरोधी पक्ष आहे, विरोधी पक्षाचे जे काही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच यांच्याकडे गेल्याची माहिती माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. त्याच्यामुळं हा सुद्धा फटका महायुतीला बसू शकतो, कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये जर त्यांनी विकास केलेला असेल तर ते भाजपाला कसे काय मतदान करणार? ते मतदान कोणाला करणार की त्यांचा लोकप्रतिनिधी ज्यांना सांगाल त्यांना तो मतदान कराल. आणि जर समजा याच्या व्यतिरिक्त जर उमेदवारीमध्ये कुठला बदल झाला, महायुती कोणते उमेदवार देतात, महाविकास आघाडी कोणते उमेदवार देतात, हे वेळेवर येणाराच काळ सांगेल आपल्याला. आता सध्या तरी मला असं वाटतं की महाविकास आघाडीची बाजू मजबूत आहे, महायुती सध्या बॅकफुटवर आहे असं माझं मत आहे.
महाविकास आघाडीची बाजू सध्या मजबूत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे जे काही शेतधान्याला जे काही भाव असेल हा मिळाला नाही, त्याचबरोबर पक्षफुटीचं जे काही राजकारण झालं हे या मतदाराला या ठिकाणी पचलेलं नाही आहे. त्यामुळे कुठेतरी महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि याचा फायदा महाविकास आघाडीला झाला आणि महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला असं हे पत्रकार सांगतात. Pankaj Gadekar, news state Maharashtra, Washim.